कालपासून पडणाऱ्या संततधार पावसामुळे अखेरीस घोडाझरी तलाव आज रात्रीपासून ओव्हरफ्लो झाला आहे. मात्र प्रशासनाने घोडाझरी तलाव बघण्यासाठी बंदी घातल्याने पर्यटकात नाराजीचा सूर आहे. पूर्व विदर्भातील प्रसिद्ध घोडाझरी पर्यटन स्थळांवर दरवर्षी लाखो पर्यटक मनमुराद आनंद लुटतात. यातच तलावाचा ओव्हरफ्लो म्हणजे पर्यटकांसाठी आनंदाची पर्वणीच असते. यापूर्वी 10 दिवसांआधी ओव्हरफ्लोची झलक पर्यटकांना पाहायला मिळाली ती. कालपासून पडणाऱ्या संततधार पावसामुळे आज घोडाझरी तलावांचा ओव्हरफ्लो जोरदार निघाल्याने पर्यटकांची उत्सुकता शिगेला पोहोचली. प्रशासनाचा घोडाझरी पर्यटन स्थळ पुढील आदेश येईपर्यंत बंद ठेवण्याच्या निर्णयाने पर्यटकात नाराजीचा सूर उमटला आहे. या पर्यटन स्थळांवर अवलंबून असणाऱ्या या परिसरातील अनेक बेरोजगारांना मिळणारा रोजगारही हिरावला आहे. पुरेशी सुरक्षा व्यवस्था तैनात करून पर्यटन स्थळ सुरू करण्यात यावे, अशी मागणी पर्यटक व बेरोजगार व्यावसायिकांनी केली आहे.